अर्चना पाटील चाकूरकर यांचे भाजपकडून तिकीट फिक्स. लातूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून अर्चना पाटील चाकूरकर यांचे तिकीट फिक्स मानले जात आहे. त्यामुळे काँग्रेसचे आमदार अमित देशमुख आणि भाजपकडून अर्चना पाटील चाकूरकर यांची थेट लढत होण्याची शक्यता आहे. भाजप पक्षाकडे आपण अधिकृत उमेदवारीची मागणी केली आहे, असे अर्चना पाटील यांनी सांगितले. आज लातूरमध्ये वाडा हॉटेल येथे पत्रकारांचा स्नेहमिलन कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मी शिवराज पाटील चाकूरकर यांना विचारूनच भाजपमध्ये गेले. पूर्णतः माझा निर्णय होता. पक्षामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्याचे काम केले आहे. आमदार अमित देशमुख यांच्याबद्दल विचारला असता ते इथं उपस्थित नाहीत, त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही आणि एक अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी आहे. त्यांनी पत्रकारांच्या अनेक प्रश्नांना अगदी सफाईदारपणे उत्तर दिली. अर्चना पाटील यांनी पत्रकारांशी वैयक्तिक भेटी घेऊन ओळखी करून घेतली व त्यांच्याशी संवाद साधला. आता भाजपकडून उमेदवारांची घोषणा होणे बाकी आहे. भाजपकडून अनेकजण इच्छुक उमेदवार आहेत. त्यावेळी लातूर विधानसभेची निवडणूक अर्चना पाटील यांच्या जर उमेदवारी मिळाली तर लातूरमध्ये लढत लक्षवेधी ठरणार आहे.
नाही तर माझे पालक म्हणून आदरणीय मोतीपोळे काका इथे आलेले आहेत, त्यांचं सर्वप्रथम मी इथे स्वागत करते. तदनंतर आत्ता ज्यांना अतिशय मानांकित असे दोन पुरस्कार प्राप्त झालेत आणि तेही एका अर्थाने आपल्या सर्वांचे पालक आहेत, दगडेजी आणि धनंदकरजी, त्यांचंही मी स्वागत करते. झेरीकोटेजी, बद्दरजी, हे पहिलं जे VIP table आहे त्या टेबलवरचे सर्व आपले जे पत्रकार आहेत, मला आता कुणीतरी मला वाटतं अभयजी म्हणाले बाल्कनीत आला नाही ताई म्हणून, इथे उलटा क्रम झालाय थोडा. इथे बसलेल्या सर्वांना आजच्या कार्यक्रमाचं मला वाटतं बरेच 4-5 दिवस झाले जसे निरोप जायला लागलेत, कुणी मला फोन करतो, कुणी इतरांना फोन करतायत की प्रयोजन काय काय झालंय, आपल्याला कारणाशिवाय भेटायची सवयच राहिली नाही, बरोबर आहे की नाही? मी फक्त स्नेह मिलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्हाला माझ्याकडून काही नकोय, मला तुमच्याकडून काही नकोय. ह्या क्षणाला हे अधोरेखित आहे. पुढे आजचं गेट टुगेदर हे अगदी सिम्पल आहे, काही त्याच्यामध्ये दुसरं काही गणित नाही आहे. त्या भेट घेण्याचं प्रयोजन हे की मागच्या 30 मार्चला मी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला आणि तेव्हापासून बऱ्याच वेळा मनात विचार आला की आपण प्रवेश घेतला मुंबईमध्ये, पण आपल्या लोकलच्या सर्व पत्रकार बांधवांना जे आपल्याला एवढी पब्लिसिटी देत आहेत तर त्यांच्याशी आपण भेट घ्यायला पाहिजे. पण या ना त्या कारणाने थोडासा उशीर झाला.